जे आदिवासी म्हणत होती ना, तू ये डायरेक्ट.
प्रेम कुमावत, राणी कुमावत यसना व्हिडिओ तर तुम्हाला दखेल शे आपला आदिवासी समाजावर काय बोलेल. पण आता या रानसला कोणी जण फॉलो करा नका, तुम्ही यसला अनफॉलो करा. आणि हा आणि प्रेम कुमावत, राणी कुमार तुम्हाला सांगण्यात येतोय, आरामखोरांनो, आदिवासी समाजावर मोठे झाले ना आदिवासी समाजावर तुम्ही शिवीगाठ करताय, तुमची लायकी का? आणि ही राणी कुमावत आदिवासी समाजावर थू करतेस. तुझी थू थू करण्याचं बघितलं बघितलं तुने? आदिवासी थू करण्याचा परिणाम काय झाला तुला माहीत पडलं? आणि हे एक बात लक्षात ठेव, आदिवासी समाजावर मोठे झाले आणि आदिवासी समाजावर शिवीगाठ करता, तुम्हाला लाज शरम पण तर नाही आहे, ते आम्हाला कळलं. कारण की ते व्हिडिओमध्येच बघितलं तुम्ही कशी शिवीगाठ करतायत. पण आणि जे आता जे व्हिडिओ बनवतात, जे मुलं तुमचा ती राणी कुमावत बद्दल व्हिडिओ बनवतायत ना, हे तुमची करणीचा फळ आहे, समजलं का? हे तुमची करणीचा फळ आहे, त्यामुळे ते तुमचा विषय असा विषय बोललं आहे. कारण की तुम्ही आदिवासी समाजावर डायरेक्ट थू करून बात केली, तर याच्या विषयी ना तुम्हाला खूप अजून बघावं लागेल. परिणाम तर बघितलंच आहे. चुकून पण आदिवासी समाजाचा तडाख्यात सापडू नका, नाही तर आता कधी आदिवासी तडाख्यात सापडले तर विषय खूप गंभीर होईल. जय एकलव्य, जय आदिवासी पासून.